कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील भैरी कोटेश्वरी देवस्थान आंबा या गावातील मंदिराला संदीप बबन सकपाळ आणि सागर बबन सकपाळ यांच्या परिवाराकडून चंदनाची पालखी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे पालखीला लागणारे चंदन हे उत्तर प्रदेशमधून आणण्यात आले असून रत्नागिरी जिल्ह्यात पहिलीच चंदनाची पालखी ही अंबाई देवस्थानाला भेट देण्यात आली आहे. तसेच या पालखीची पूजा करण्यात आली. यावेळी समस्त ग्रामस्थ, मानकरी, पुजारी, देवस्थान ट्रस्ट उपस्थित होते.
संदीप बबन सकपाळ आणि त्यांचे बंधू या कुटुंबियांनी चंदनाची पालखी अगदी उत्तर प्रदेशमधून लाकडं मिळवून मुंबईला ते तयार करून आज लोकार्प लोकार्पण केलेलं आहे. तो विधियुक्त आमचे जंगम महाराज यांच्या प्रेरणेनं तो सगळं पूर्ण झालेलं आहे. दीपक जंगम यांच्या प्रेरणेनं आज पूर्ण झालेलं आहे. या पालखीचं वैशिष्ट्य म्हटलं तर आपल्याला खूप काय बोलावं असं वाटतं. जवळजवळ या महाराष्ट्रातच म्हटलं तरी चालेल, या रत्नागिरी जिल्ह्यात आमच्या अंबाई गावामध्ये हे चंदनाची पालखी आली हे आमचं अंबाई गावचं भाग्य समजावं लागेल आणि या कुटुंबियांना धन्यवाद द्यावा लागेल. त्यांची इच्छा होती, त्यांच्या मनातील काही इच्छा होती, त्या कृपेनं त्यांनी ही पालखी सुपूर्द केलेली आहे.